School. Savitribai Phule was a pioneering social reformer and educator.
Mahatma Jyotiba फुल्यांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा.
खाली उभं करा.
अरे
इकडे या ना दादा, आमचं महत्वाचं काय झालं सर? कांबळे साहेबाची बाईट घ्यायची. हो, भूम दिसू द्या, मी भूम पकडतो का.
महात्मा फुलेनं या अस्पृश्यांच्यासाठी काय केलं ते गीत आपल्या समोर सादर करतोय. त्या म्हणतात, सांभाळ ग सांभाळ ग, टाकलेली बाळ ही सांभाळ ग.
सावित्रीबाई फुले यांचा यांची एकशे चौऱ्याण्णवी जय जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन. यानिमित्त या ठिकाणी मी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनपटावरती एक
सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे आणि विशेष सगळ्यांना माहित आहे की मी वामनदादा.
थोडं मागे दादा, थोडं मागे.
आज सा सावित्रीबाई फुलेंची जयंती आहे. या जयंतीच्या निमित्ताने महापालिकेच्या वतीने अभिवादन करण्यात आलेलं आहे. Maharashtra तीलच नव्हे तर भारतातील अर्ध्या पॉप्युलेशनला शिक्षण क्षेत्र हे सावित्रीबाई फुलेंच्या कार्याने ओपन झालेलं आहे. त्यामुळे सर्व महिलांना जगण्याचा आत्मविश्वास मिळालेला आहे. त्यांच्या या का कर्तृत्वाला नमन करतो आणि आपल्या सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा देतो.